वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, आत्ता जो मागे टा टॅमॅटोचा व्हिडिओ बनवला त्यांचाच हा मिरचीचा व्हिडिओ आहे. तर अ, हा पहा मिरची यांची असे. साहेब, तुम्ही आता हे मिरचीला किती दिवस झाले आपले ह्या?
सव्वीस.
सव्वीसच दिवस झाले मिरचीला पण. आणि ह्याला व्हायरस वगैरे कोणत्याही प्रकारचं काय नाही, पाणी बिणी पहा जा ह्याची खूप जबरदस्त असा ग्रोथ आहे. आता फुलकळीच्या स्टेजमध्ये आहे आता. आणि हा पण पावसामध्येच लावला आहे ना आपण?
पावसात
पावसातच आहे ना. तर अ, हे पण सव्वीस दिवसाचा आहे.
काय मरबीर नाही कुठं, काय नाही, काय नाही.
मर वगैरे नाही शेतकरी मित्रांनो. हे पहा, अशा पद्धतीने मिरचीचा पण प्लॉट आहे.
लय रोप नेलेलं नाही.
हे पहा. आणि अशी फुलकळीची आता सेटिंगमध्ये आहे.
ठीक आहे, फुल ना दिसायला.
हे का फुलं वगैरे दिसायला.
चार पाच चार पाच फुलं होतच झाले.
थ्रिप्सचे सापळे लावलेत ना?
हा, लावलं.
लाव. हे पहा शेतकरी मित्रांनो, असा इकडं हे तो मिरचीचा आणि इकडं हा टॅमॅटोचा प्लॉट आहे.
या इकडं साहेब असं.